नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेची सुरुवात एकदम धक्कादायक होत आहे. सर्व घरच्यांसमोर जानकी ऐश्वर्याची अट मान्य करते आणि सगळ्यांसमोर सांगते की मला तुझं आणि ऋषिकेशचं लग्न मान्य आहे, मी त्यांना घटस्फोट द्यायला तयार आहे. जानकी तिथून निघून जाते, मात्र सगळे घरातल्यांना एकदम धक्का बसतो. पुढे मात्र आजी ऐश्वर्याचं कौतुक करत असते की जानकीला तू छान व्यसन घासली, पण तिच्यापासून सावध राहा, ती कधी तुला काटा काढेल सांगता येत नाही. आणि तू असं काय तिला भीती दाखवली की तिने ऋषिकेशला सोडायचं सुद्धा मान्य केलं, असं ती ऐश्वर्याला विचारते. मात्र ऐश्वर्या तिला काही सांगत नाही, मात्र मनात विचार करते की तिची आई अजूनही जिवंत नाही हे मी कोणालाच कळू दिलं नाही, त्याच आईच्या जोरावर मी ऋषिकेशशी लग्न करताय, त्यामुळे मला सावध राहावं लागेल. पुढे मात्र सौमित्र आणि अवंतिका ऋषिकेश आणि जानकी यांना तुम्ही असा कोणता निर्णय घेतला आणि का घेतला हे विचारत असतात. मात्र ऋषिकेश त्यांना सांगतो की हा आमचा प्लॅन आहे. मात्र सौमित्र म्हणतो की तुमची कशावरून खात्री पटली की जानकीची आई ऐश्वर्या ताब्यात आहे, तुमच्याकडे कुठला पुरावा आहे का, तुम्ही बघितला का? मात्र दोघांनाही त्याच्यावर संशय येतो. ते म्हणतात तू अगदी बरोबर बोलतोस, ऐश्वर्या कुठल्याही खालच्या थराला जाऊ शकते आणि तिच्याकडे खरंच काहीतरी पुरावा मागावा लागेल. म्हणून ऋषिकेश ऐश्वर्याच्या रूममध्ये जातो. तो वाढेल बघून मुद्दामहून ऐश्वर्या आनंदित व्हायचं नाटक करते. मात्र ऋषिकेश तिला शांत बसायला सांगून तुझ्याकडे जानकीच्या आईचा कोणता पुरावा आहे ते दाखव म्हणतो. मग ती एक व्हिडिओ दाखवते ज्याच्यामध्ये त्या म्हातारीच्या डोक्यावर कोणीतरी बंदूक ठेवत असतं. ऋषिकेश तो पुरावा पाहून निघून जातो. ऐश्वर्या मात्र तिच्या मैत्रिणीला फोन करून तिच्या भावाचं फार कौतुक करताय की AIचा वापर करून त्याने छान व्हिडिओ बनवला आणि मला त्या व्हिडिओचा वापर झाला आहे. दुसरीकडे ऋषिकेश वापस जानकीकडे येतो आणि ऐश्वर्याने दाखवलेल्या पुराव्याबद्दल बोलतो, पण तो हेही बोलतो की मला त्या व्हिडिओत शंका आहे, तो व्हिडिओ कॉम्प्युटर जनरेटेड किंवा AI generated आहे असं मला वाटतंय. आणि मग त्यांचा प्लॅन पुढचा हा असतो की ऐश्वर्याकडनं कसंही करून अजून काही माहिती मिळते का ते काढायचं. दुसरीकडे मात्र लता काकू आणि तिच्यासोबतची मुलगी हा प्लॅन करतात की तो जो किराणा घेऊन माणूस होतो त्याला जायफळ घातलं दूध पाजून झोपी घालायचं. आणि खरंच तो माणूस तिथे येतो आणि तो दूध प्यायला नकार देतो. तो त्यांना म्हणतो की गोड गोड बोलून तुम्ही माझा काटा काढणार असं मला वाटतंय. मग मात्र दोघी म्हणतात की ठीक आहे, आम्हीच आमचं दूध पितो. पण तेवढा जानकीची आई पुन्हा म्हणते तू माझ्या मुलासारखा आहे आणि मी तुझ्या आईसारखी, तुला खरंच असं वाटतं का मी तुझा काटा काढला म्हणून? मग मात्र गोड गोड बोलून त्याला ते दूध प्यायला देतात आणि दोघी ठरल्याप्रमाणे त्यासमोर भांडण करतात, जेणेकरून तो पूर्ण दूध पिऊन तिथेच झोपून जाईल. मग तो झोपल्यानंतर दोघी दार उघडण्याचा प्रयत्न करतात, मात्र दार बाहेरनं बंद असतं.
मग तेवढ्यात जानकीच्या आईला एक आयडिया सुचते. ती त्या गुंडाचा फोन घेते आणि जानकीला फोन लावते. मात्र जानकी फोन रिसीव्ह करत नाही. बघूया पुढे काय होतं ते. तुम्हाला जर ही मालिका आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करूया. तुम्हाला ही मालिका आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जानकीचं काय प्लॅन असेल जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या भागात.